परत एकदा ओंकार म्हणू. फक्त ओंकार म्हटल्यानंतर डोळे नाही उघडायचे, बसून राहायचं तसंच. ओंकार म्हटल्यानंतर आपण आहे तसं बसून राहायचं आहे. आणि मी जेव्हा म्हणेल की स्वतःचे आपले जे हात आहेत तर त्याने स्वतःला हाताला मिठी मारायची, तर हे आपण आपले जे हात आहेत असे इथे ठेवायचे खांद्यावर आणि छानपैकी स्वतःलाच आपण हग करायचा आहे, राईट? ठीक आहे. आणि त्याच्यानंतर काही वाक्य बोलणार आहोत आपण, तुम्ही माझ्या मागे रिपीट करायचे, ठीक आहे? ओके, ठीक आहे. चला आपण ओंकार परत एकदा घेणार आहोत. <clears throat> परत एकदा छानपैकी सेटल व्हा, एकदम रिलॅक्स व्हा. ओंकार म्हणण्याचा हे लक्षात घ्या, मी माझं कायम व्हिज्युअलायझेशन असतं ओंकार म्हणत असताना, राईट? म्हणजे ते 18-20 सेकंदामध्ये 3 ओंकार होतात आपले. तर ते कोणत्याही गोष्टीकडे मिनिमम एका म्हणजे मनापासून एखादी गोष्ट मिनिमम 18-17 सेकंदाचं लॉजिक आहे ते, किंवा ते काय त्याच्या सायन्सच्या मागं नको जायला. 17 सेकंद तुम्ही एका गोष्टीचा विचार करत राहिला तर त्याच्यामध्ये तुम्ही इन्व्हॉल्व होता, राईट? म्हणजे ती गोष्ट तुमच्यापर्यंत पोचायला तुमचा देव, तुमची युनिव्हर्स तुम्हाला मदत करते. तर त्या अनुषंगाने आपण <clears throat> एक 18-20 सेकंदामध्ये ओंकार घेतो. आता ओंकार घेतल्यानंतर डोळे उघडायचे नाही. मी जेव्हा म्हणेल की आता रिलॅक्स बसा आणि स्वतःला हग करा, तर तुम्ही छानपैकी असे हात स्वतःला करायचे आहेत, राईट? ठीक आहे, ओके. चला ओंकार घेऊयात परत. हो. ओके, डोळे बंद असतील आणि हात आपण स्वतःला एक छानपैकी हग करायचा आहे. दोन्ही हात मी सांगितल्या पद्धतीने ठेवा स्वतःच्या खांद्यावर आणि छानपैकी रिलॅक्स फील करा. आता सध्या रिलॅक्स असणार आहोत आपण. आता <clears throat> बऱ्याच वेळा आपण जेव्हा स्पर्धा परीक्षेमध्ये किंवा आयुष्य जगत असताना बऱ्याच वेळा आपण आपल्या देवावर विश्वास ठेवलेला असतो आणि कधीकधी बऱ्याच वेळा <clears throat> नकारात्मक विचार याच्यामधून येतात. काय होईल, कसं होईल या अनुषंगाने काहीतरी भीती वाटत राहते आणि ती जी भीती आहे ती आपण जेव्हा मनामध्ये येते याचा अर्थ आपण ज्या गोष्टीवर विश्वास ठेवला आहे त्याच्यावर अविश्वास ठेवतो आहे किंवा त्याच्याकडून होणार नाही याची आपल्याला खात्री वाटते आणि त्यामुळे बऱ्याच वेळा आपल्याला एखाद्या गोष्टीची भीती वाटते. त्यामुळे पहिलं विधान असणार आहे, मी जे बोलणार ते तुम्ही माझ्या मागे रिपीट करायचं आहे. चार विधानं आपण बोलणार आहोत. चार विधानांमध्ये वेगवेगळ्या अँगलने त्याचा अर्थ आहे. एकेकानंतर मी एकेकाचा अर्थ सांगेल. पहिला अर्थ एवढ्यासाठी, पहिलं विधान एवढ्यासाठी की आपण ज्यावेळी एखादी गोष्ट करत असताना मनात शंका येते किंवा वाईट विचार येतात किंवा वाईट काहीतरी गोष्टी आठवतात, याचा अर्थ आपण ज्या देवावर विश्वास ठेवला आहे त्याच्यावर आपण विश्वास कमी दाखवायला सुरुवात करतो आहे, ते होता कामा नये. आणि म्हणून <clears throat> आत्ता आपण आपल्या देवाची किंवा आपल्या युनिव्हर्सची माफी मागणार आहोत. आणि त्याच्यातलं जे चार विधान आहे त्याच्यापैकी हे पहिलं विधान आहे, ते मी बोलल्यानंतर तुम्ही बोलायचं आहे. आणि हे जेवढे जास्त इमोशन्स तुमचे इन्व्हॉल्व असतील तेवढं जास्त चांगला रिझल्ट तुम्हाला मिळतो. सो आता हे का म्हणतोय सर्वांना क्लिअर आहे की मी कळत न कळत का होईना कधीतरी निगेटिव्ह विचारांमधून जातो. नकारात्मक विचार, नकारात्मक उदाहरणं, नकारात्मक स्थिती कळत न कळत माझ्यासमोर येते आणि त्यामुळे मला माझ्या देवाचे म्हणजे माफी मागायची आहे. आणि म्हणून मी म्हणतो आहे, आता याच्यानंतर माझ्यानंतर तुम्ही म्हणायचं आहे I am sorry, I am sorry. Okay, आता तुम्ही माफी मागितलेली आहे तर त्याचा पुढचं आहे please forgive me, please forgive me, please forgive me. जे आम्ही म्हणतो तर त्याच्यासाठी की आता इथून पुढे मी नकारात्मक विचार करणार नाही, राईट ना. इथून पुढे मी नकारात्मक विचार करणार नाही. माझा तुझ्यावर, देवावर, तुमचा जो देव, तुमचे जे युनिव्हर्स आहे त्याच्यावर माझा प्रचंड विश्वास आहे आणि हे कधीही मी आता इथून पुढे कळत न कळत का होईना कधी नकारात्मक विचार माझ्यापाशी येऊन देणार नाही, राईट. त्याच्यामुळे पहिलं विधान आपण बोललो होतो I am sorry, त्याच्यानंतर आपण पुढे बोललो होतो आता प्लीज फॉरगिव्ह मी. आता आपण याच्यानंतरचं तिसरं विधान बोलणार आहोत. हे जे आहे तर हे पुन्हा एकदा आपल्या देवाला कनेक्ट होण्यासाठीचा एक मार्ग आहे. सो आपण एकदा परत एकदा सुरुवातीपासून बोलूया. I am sorry, please forgive me, thank you, I love you. आता या चार विधानामध्ये प्रत्येकाचा इलॅबोरेट करू. पहिले दोन स्टेटमेंट झाले आपले की पहिला तुम्ही नकारात्मक विचार आले म्हणून तुमच्या देवाला सॉरी बोललात, मग आता तुम्ही त्याची माफी मागितलेली आहे आणि आता त्यांनी माफ केले म्हणून तुम्ही आता thank you पण बोललेला आहात. आणि लास्टला तुम्ही त्यांना बोलत आहात की माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे, राईट. मग तो जो देव आहे त्याच्यावर पुन्हा एकदा तुम्ही विश्वास टाकत आहात, राईट. ठीक आहे. सो आता थोडंसं रिलॅक्स करा, हात खाली घ्या, थोडेसे रिलॅक्स व्हा, डोळे बंदच असतील आपले. सो आता थोडंसं आपण एक मोमेंटम बोलणार आहोत. आता सगळ्यांना ती चारही विधानांचा अर्थ कळाला आहे, त्यामुळे आता आपण एक छानपैकी एक मोमेंटम तयार करणार आहोत, इमोशन्स त्याच्यामध्ये ॲड करणार आहोत, रिदम तयार करणार आहोत, राईट. सो पहिला मुद्दा पुन्हा एकदा आता वन बाय वन माझ्या मागे तुम्हाला म्हणायचं आहे. I am sorry, please forgive me, thank you, I love you. I am sorry, please forgive me, thank you, I love you. I am sorry, please forgive me, thank you, I love you. Okay, छानपैकी आता हात रब करायचे. आपण ओंकार म्हटल्यानंतर जसा हात रब करतो आणि छानपैकी तुमच्या डोळ्यावरून चेहऱ्यावरून फिरवायचे आहेत, राईट. ओके, हे सगळं करण्याचं रिझन एवढं आहे की आपण बऱ्याच वेळा जेव्हा <clears throat> या एक्झाममध्ये असतो तेव्हा बऱ्याच वेळा आपल्याला एक प्रेशर असतो, सिच्युएशन, आणि मग जे पावशेर पेढे आपण देवाला दिलेले आहेत, दिले की नाही तुम्ही? नाही, देऊन यायचे, राईट. आज रविवार आहे, दिवस चांगला आहे. तर बऱ्याच वेळा आता इथून पुढे आणखीन स्ट्रेस असेल तर जेव्हा जेव्हा आपण शंका घेणार तेव्हा तेव्हा समजायचं की आपण आपल्या देवावर विश्वास ठेवत नाही आहोत, राईट. त्याच्यामुळे शंका घ्यायची नाही. काय होईल तर जे तुम्हाला पाहिजे तेच होईल असा विचार व्यवस्थित चालू ठेवायचा. फक्त याच्यामध्ये काय होतं की मला जर पाहिजे की माझ्या देवावर माझा विश्वास आहे आणि ते जर माझ्यासाठी काम करत आहे तर मी माझ्यासाठी काम करायला पाहिजे, राईट. मग हे कधी ॲड होतं जेव्हा मला विश्वास बसतो की मी अभ्यास पण करतोय दिवसभर आणि मग संध्याकाळी देवाला म्हणतो की बघ तू बघून घे बरं का, अभ्यास माझा अभ्यास चालू आहे, तू कसं पास करायचं मला बघून घे तू, राईट. तर मग आपण तेव्हा हक्काने बोलू शकतो, राईट. परंतु आपण दिवसभर थोडंसं टंगळमंगळ झालेली आहे आणि मग देवाला म्हटलं तर देव म्हणाल तिकडे तोंड करेल तो, राईट ना. ठीक आहे, तुझा आणि तुझ्या विचारांचा आणि तुझ्या कर्माचा काही संबंध नाही, त्याच्यामुळे मी काही हेल्प करू शकत नाही. त्याच्यामुळे आपण आपले कर्म आणि आपले विचार सकारात्मक ठेवायचे या प्रोसेसमध्ये. आणि जेवढं जास्त छान म्हणजे मला चुकूनही निगेटिव्ह शब्द मनात नाही आले पाहिजे. म्हणजे आता जे मी बऱ्याच वेळा सांगितलेलं आहे क्लासमध्ये की तुमचा जेव्हा आपण श्रीकृष्ण कर्म जेव्हा म्हणतो तो कर्म इज विचार पण आहे आणि कृती पण आहे. बऱ्याच वेळा आपल्याला लहानपणी सांगितलं असतं की कर्म म्हणजे फक्त कृती, परंतु वाईट विचार येऊन जाणंसुद्धा कर्म आहे, राईट. म्हणजे एखादा मुलगा पास झाला किंवा एखादी मुलगी पास झाली, मग मी जर म्हटलो की नाही, माझ्या अंगावर जोपर्यंत गुलाल पडणार नाही तोपर्यंत मी कोणासाठी नाचणार नाही किंवा कोणाचा गुलाल अंगावर घेणार नाही, तर याचा अर्थ काय झाला, एखादं जसं असतं ना, एखाद्या श्रीमंत माणसाकडे बघून जर तुम्हाला वाटलं की हा ना लईच 2 नंबरचा पैसा कमवत असेल, लक्षात, जलस फील झालं की मग काय झालं, तुम्ही तिथपर्यंत नाही पोहोचू शकत. तसं आहे हे. जसं एखादा पास झालेला व्यक्ती आहे, काल एक स्टुडंट आला होता माझ्याकडे, त्याचे तो म्हटला की मी खूप दिवसापासून अभ्यास करतोय, माझे सगळे बरोबरचे जे ग्रुप होता सगळे पास झाले, आता मीच राहिलो. तर आता मला असं वाटलं माझं काय कमी आहे, मी तर एफर्ट सगळे घेतले चांगले, आम्ही एकत्रच अभ्यास करतो वगैरे. मी म्हटलं असा विचार करू की त्या सगळे पास झाले याचा अर्थ आता माझा नंबर आहे, आलं लक्षात, राईट. तर मग हे बऱ्याच वेळा असं होतं की आपण त्याच्यातून काय घ्यायचं हे फार इम्पॉर्टंट आहे, राईट. त्यामुळे आता आपण काय घेतोय जे आपल्याला सकारात्मक पाहिजे, बाकी तर आयुष्य किंवा जग अख्खं नकारात्मकतेनेच भरलेलंच आहे ना, राईट ना. मग म्हणून आपण काय करायचं आहे, पॉझिटिव्ह राहायचा प्रयत्न करायचा आहे, राईट. याच्यामध्ये सगळ्यात बेसिक मुद्दा आहे की तुम्ही चुकूनही निगेटिव्ह विचार, म्हणजे असं जर तुमच्या आता उद्या आपण पॉलिटी घेऊ, राईट, 2 लेक्चरनंतर आपली एक छोटीशी टेस्ट होईल. टेस्ट झाल्यानंतर जर कोणाचे तरी छान मार्क्स आले आणि मग एखादा म्हटला की काय राव कसला भारी अभ्यास चालू आहे तुझा, राईट, तुझा रँक फर्स्ट आला, तर तो ना नाही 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 असं काय नाही, असं चुकूनही बोलायचं नाही, छान झाले म्हणायचं, आलं लक्षात, राईट. कधीही कधीही असं कोणालाही वाटून द्यायचं नाही. म्हणजे रूममध्ये पण म्हटलं ना की का रे 11 वाजता येणारा 11:30 वाजता यायला लागला, किंवा 6 वाजता उठणारा 5 वाजता उठायला लागला, का अधिकारी विधिकारी होणार आहे की काय, राईट, असं काही म्हटलं नाही नाही काय नाही तसंच चालू आहे, कट it. Thought चुकूनही निगेटिव्ह बोलायचा नाही, होणार आहे, मला माहिती मी एफर्ट्स घेतोय, होणार आहे, आलं लक्षात, राईट. म्हणजे आणि याच्यामुळे काय होतं ना की तुम्ही जेवढे सकारात्मक राहता, ते जेवढे निगेटिव्ह बोलणारे लोक आहे ना आपोआप निघून जातात, आलं लक्षात, राईट. अदरवाईज मग तुम्ही त्याच्याबरोबर चहा घ्यायला जातात जो दिवसभर निगेटिव्ह बोलतोय, राईट ना. आणि मग अंदाज येतो की अरे दिवसभर अभ्यास का नाही होते माझा, कारण की खाली चहा घ्यायला गेल्यानंतर परत एकदा बसायचं आहे, म्हणजे मागचे सगळे विचार काढून टाकायचे, पण त्या विचारांमध्ये मॅक्झिमम गोष्टी जर निगेटिव्ह असतील, राईट ना. मी एक व्हिडिओ पण टाकला, तुम्ही बघितला की नाही माहीत नाही. भीती का वाटते आपल्याला, तर भीती वाटण्याचं रिझन काय आहे, आपला मेंदूचं जे म्हणजे उत्क्रांती झालेली आहे, तर ह्युमन बिईंग सुरुवात कुठे राहिली आपण, जंगलामध्ये राहिलं, जंगलापासून या सिमेंटच्या जंगलापर्यंत आलो आपण, राईट. मग त्या जंगलामध्ये तुम्ही अवेअर असणं फार जास्त महत्त्वाचं आहे. कुठे सहसा आवाज आला की साप आला की काय, अजून काही काही झालं की सिंह आला की काय, वाघ आला की काय, किंवा कोणी खातं की काय, येतं लक्षात, राईट. म्हणजे हे बाय डिफॉल्ट आपण निगेटिव्ह सेट केलेलं आहे, आपला जो ब्रेन आहे तो, आणि म्हणून त्याला बाय डिफॉल्ट पॉझिटिव्ह सेट करण्यासाठी Mindset ट्रेनिंग पाहिजे असतं, मला लक्षात, राईट. मग ते Mindset ट्रेनिंग जे आहे ना ते वारंवार वारंवार सांगावं लागतं, नाही रे पॉझिटिव्ह विचार कर, कारण की निगेटिव्ह विचार करण्याने आपला फायदा होणारच नाही ना. आणि मी इतका स्वार्थी माणूस आहे तर निगेटिव्ह विचार करणारच नाही आहे.
आलं लक्षात? राईट. स्वार्थी राहायचं खूप जास्त, राईट. त्याच्यामुळे कोणत्याही परिस्थितीमध्ये चुकूनही कधीच निगेटिव्ह विचार येऊन देऊ नका. आले असं नाही की मला भीती नाही वाटत का, नवीन बॅच टाकली नाही आले मुलं तर काय, असं होतं ना की बऱ्याच वेळा की बाबा काय होणार आहे, काय होणार आहे. आलं लक्षात? राईट. तुमची बॅच इन बिटवीन चालू केली होती 12 फेब्रुवारीला, राईट. मग काय होणार आहे, काय म्हणजे किती अंदाज नाही आहे किंवा काय, तर ही भीती प्रत्येकाला वाटणार आहे. परंतु त्याचवेळी त्याला कट डाऊन करून हां मग मी काय करू शकतो त्या गोष्टीकडे फोकस करायचं. आलं लक्षात? राईट, ठीक आहे. म्हणून मग छान होणार आहे का, कारण की माझा देवावर विश्वास आहे. कोणता तरी देव पकडायचा, त्याला पावशेर पेढे देऊन द्यायचे. आलं लक्षात? पावशेर पेढे दिले की त्याला सांगायचं की पास करायची जबाबदारी तुझी, मी मात्र अभ्यास करणार आहे. याच्यामुळे काय होतं, त्याला टेन्शन, त्याला झोप नाही आली पाहिजे, राईट, या पोरीला पास करायचं म्हणून, आहे की नाही? राईट, ठीक आहे. तर मग तो बघेल ना कसं करायचं. मग तेव्हा काय होतं, आपण शांत होतो की आपल्याला माहिती आहे की आपले स्वामी आहेत, शंकर महादेव आहे किंवा आणखीन कोणी आहे, गणेश आहे किंवा अजून कोणी आहे, ती जबाबदारी घेतली त्यांनी. का जबाबदारी घेतली त्यांनी? पावशेर पेढे दिले आपण, साधी साधी गोष्ट आहे का? It is all about exchange, देवाणघेवाणीचा कार्यक्रम आहे, राईट. तुम्ही काय देताय तर ते देणार आहे. तुमची भावना देताना आपण ज्या अधिकारी होतोय तर ते असं कोणत्या सूड उगवण्यासाठी कोणासाठी होतं अजिबात नाही, राईट. तर आपण जे काही करतोय ते चांगल्या भावनेने करतोय. आणि त्याच्यामुळे म्हणून मी काय म्हणतो की इमोशन्स आणि इंटेन्शन्स फार जास्त महत्त्वाचे. कोणतीही गोष्ट कृती करत असताना इंटेन्शन्स प्युअर आहेत आणि इमोशन्स स्ट्रॉंग आहेत. तर इमोशनली तुम्ही ज्या गोष्टीला अटॅच आहात ना ती गोष्ट कशीही करून येईल.